स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आजच्या निपुण उत्सव दोन हजार चोवीस या उपक्रमाअंतर्गत तमाम सोलापूर जिल्ह्यातून आलेल्या सर्व अभ्यागत शिक्षक वृंदांचं मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतोय. निपुण उत्सव दोन हजार चोवीस या अंतर्गत मी पंचायत समिती शिक्षण विभाग पंढरपूरच्या वतीनं या ठिकाणी माझ्या घटकाचं या ठिकाणी सादर करतोय. या ठिकाणी गणनपूर्व तयारी हा घटक आपण अभ्यासत आहोत. यामध्ये आपल्याला वस्तू मोजता आल्या पाहिजेत, त्या वस्तूंचं गणन करणे, त्यानंतर आकार संबोध आहे, त्यानंतर या ठिकाणी वस्तू मोजणे आणि या ठिकाणी संख्येची बेरीज आणि वजाबाकी करणं हे आपल्याला या ठिकाणी क्रम टाकतं आहे. त्या अनुषंगानं मी या ठिकाणी तयार केलेलं साहित्य या ठिकाणी आणलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला शासनाकडून प्राप्त असलेल्या गणित पेटी, इंग्रजी पेटी आणि मराठी विषयाची पेटी जी उपलब्ध आहे त्या तिन्ही साहित्य या ठिकाणी उपलब्ध आहे. या ठिकाणी आपल्या परिसरातील वेगवेगळ्या रंगाचे या ठिकाणी खडे आणलेले आहेत. गणनपूर्व तयारीत मुलांना लक्षवेधक असे हे खडे आहेत, त्यांना ते सहज मोजता येतील. जसे की मराठीत एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा ही दशकाची संकल्पना ही त्यांना व्यवस्थित समजून घेता येईल. जे जे परिसरात घटक आहेत ते आपल्याला अभ्यासता येतील. गोट्या आहेत, त्या गोट्याचंही गणन आपल्याला चांगल्या पद्धतीने करता येईल. मुलांना गोट्या खेळायला आवडतात. त्याचप्रमाणे चिंचुके आहेत, ते चिंचुके हे आपल्याला या ठिकाणी मोजता येतील. आपल्याला दहा दहाचे गट जर केले तर दशक ही संकल्पना चांगल्या प्रकारे या ठिकाणी स-, समजेल, सोपे सोप्या भाषेत समजेल. त्यानंतर हे गणन यंत्र आहे, अतिशय सोपं, वापरायला सुलभ मणितारा यंत्र आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा अशा प्रकारे आपल्याला दशकाची संकल्पना या ठिकाणी सोप्या भाषेत समजता येईल. त्यानंतर मणी आहेत, याचे दहा दहा मणी गुंफलेले आहेत माळेमध्ये आणि त्या पद्धतीने आपण जर दोन माळा घेतल्या तर किती होतील असं जर संबोध एखादा विद्यार्थी समजून जर एखाद्याला विचारलं तर तो निश्चित या ठिकाणी सांगेल. त्याचप्रमाणे आपल्या रोजच्या स्वयंपाकघरात आपण जे चमचे वापरतो त्या चमच्याचा बंच केलेला आहे, दहा दहाचा एक बंच केलेला आहे. दशकाची संकल्पना आपल्याला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी समजवता येईल. त्याच पद्धतीनं आपल्याला आता ही गणनपूर्व क्रियेमध्ये मोजता येणं, त्यानंतर या ठिकाणी संख्येचा लहान मोठेपणा, आकाराचा लहान मोठेपणा हा घटक आपल्याला चांगल्या पद्धतीने समजता येतील. लहान मुलाला खेळायला खूप आवडतं, त्यामध्ये त्यांना चेंडू खूप आवडतो. तर आपल्या परिसरातील आपल्या वस्तूंचा समावेश केला आहे. तर एक विद्यार्थी समजून मी सर आपल्याला विनंती करतो, याचा आकार किती आहे सर? लहान आहे की मोठा आहे? चेंडूचा आकार मोठा आकार आहे. या चेंडूचा आकार कसा आहे सर?
त्या चेंडूच्या म्हणजे हा लहान आहे.
हा, म्हणजे आपल्याला तुलनात्मक अभ्यासही या ठिकाणी करता येईल. त्याच पद्धतीनं या ठिकाणी विविध वस्तू आहेत, तर आपल्याला गणन करायचं आहे, तर त्यांच्या परिचयाच्या वस्तू दाखवल्या आहेत, तर मोजून दाखवायचं सर ते हे हे मोजून दाखवा एकदा. हा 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 तर आता या ठिकाणी सिरियलिटी आपल्याला क्रमवाचक संख्या आहेत, जसं की एक ते शंभर पर्यंतच्या संख्या येतात, क्रमवाचक संख्या आपल्याला प्रेझेंट करायच्या आहेत, तर क्रमाने लावा सर, पटकन लावा या वस्तू.
एक, दोन, तीन, चार आणि पाच.
हा, मोठा लहान, मोठ त्याच्यापेक्षा लहान, हा पटकन लावा. क्रमाने संख्या लावता येणं, आकार ओळखणे हे आपल्याला अपेक्षित आहे. हा लावा सर. हा, ही मोठी वस्तू, त्याच्यापेक्षा लहान, त्याच्यापेक्षा लहान.
सगळ्यात मोठी याच्यापेक्षा
हा हा व्यवस्थित, ओके. आता आपण या ठिकाणी आकार ओळखणे ही संकल्पना घेतलेली आहे. सिरीज प्रमाणे हे लावून दाखवा सर एकदा. लगोरी आहे, ओके, thank you. लगोरी एकदा लागून मुलांना या ठिकाणी आकाराचा संबोध येणं महत्वाचं आहे.
हा सगळ्यात
हा, खूप छान. संख्या क्रमाने आपल्याला लावता आल्या पाहिजेत. खूप छान. आता आपल्याला याच्या अनुषंगानं बेरीज आणि वजाबाकी हा घटक समजावून घ्यायचा आहे. या ठिकाणी एक संख्या दिलेली आहे, पूर्ण त्या ठिकाणी ब्रॅकेट दिलेले आहे, त्याच्या पुढे संख्या दिलेली आहे. सात मधून कोणती संख्या वजा केल्यानंतर दोन ही संख्या राहील. या ठिकाणी आपल्याला
सात.
हा सात खडे घ्या, त्यातून किती खडे वजा केल्यानंतर दोन खडे राहतील.
एक, दोन, तीन, चार, पाच वजा केल्यानंतर दोन.
हा, हे लावा त्या ठिकाणी. तर आपण त्या ठिकाणी अंक जरी वापरला तरी आपल्याला सहज आणि सुलभ पद्धतीने या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी भौमितिक आकार या ठिकाणी अभ्यासता येतील. परिचित आपल्याला आकार आहे, जसं की या ठिकाणी सर याला गोल म्हणतात, तर गोलला भौमितिक भाषेत काय म्हणतात?
वर्तुळ.
वर्तुळ. Very good. हा आकार कशाचा आहे?
हा चौरस.
हा हा आकार कशाचा आहे? गणित पेटीतील साहित्य आहे, आयताकृती आहे.
आयत. हा षटकोन.
Very good. हा
हा त्रिकोण.
त्रिकोण आहे. खूप छान. आता वर्गीकरणाकडे आपण या ठिकाणी वळत आहोत. तर आपल्याच गणित पेटीतील साहित्य आहे, यामध्ये फळभाजी फळं आहेत. तर फळ आपण सर फळांची नावे सांगा या ठिकाणी.
फळभाज्या आहेत त्याच्यामध्ये, फळं पण आहे त्याच्यामध्ये, अननस, कलिंगड, पपई, पेरू, डाळिंब.
हम्म हा सांगा सर. हा, व्हेरी गुड. मुलांना फळं ओळखता येणं या ठिकाणी अपेक्षित आहे. आता या वर्गीकरणामध्ये वेगळं काय आहे? आपण या ठिकाणी दोन चित्र दिलेले आहेत, वर्गीकरण आपल्याला करता आलं पाहिजे.
ह्या दोन चित्रामध्ये कलर वेगळा आहे.
हा
त्याच्यानंतर इथं हे दिलेलं आहे, इथं नाही. त्याच्यानंतर
हा वेगळे पण काय आहे?
इथं वेगळे आहे,
व्हेरी गुड, खूप छान.
वेगवेगळा.
आता या ठिकाणी परिचित असं बेडकाची जोडी आपल्याला दाखवतोय. या बेडकामध्ये दोन्हीमध्ये काय वेगळेपण आहे? पाय दाखवा, त्याचे वेगवेगळे ठसे दाखवा, पायाची बोटं मोजा, बदल आहे,
हा, याच्यामध्ये आकार वेगळा आहे, ह्याचा वेगळा वेगळा आहे.
पायाचा आकार वेगळा दर्शवलेला आहे. आता या ठिकाणी गायी वेगवेगळ्या प्रकारच्या जातीच्या गायी आहेत. हा, काय वेगळेपण आहे सध्या वर्गीकरण शिकतोय आपण.
वरती पाच, हा वरती पाचच आहे, खाली पाच आहे.
हा,
फक्त इथं पक्ष्यांची संख्या तीन दिलेली आहे, इथं काही नाही.
व्हेरी गुड.
इथं.
म्हणजे गणन क्षमता या ठिकाणी प्राप्त झालेली, मोजणे ही क्रिया सहज सुलभ या ठिकाणी झालेली आहे. सर्वांचे मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. मान्यवरांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. खूप खूप धन्यवाद.